एका पातेल्यात एक चमचा दही घ्यायचं आणि हे चांगलं एकजीव करून घ्यायचं, म्हणजे यातील गुठळ्या मोडून घ्यायच्या. आता यामध्ये एक वाटी नाचणीचं पीठ घालायचं. आणि थोडं थोडं पाणी घालून सर्व मिक्स करून घ्यायचं. पिठातील सर्व गुठळ्या मोडून घ्यायच्या. व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर न विसरता सबस्क्राईब करा. तुम्ही पाहू शकता यातील सर्व गुठळ्या मोडून झालेल्या आहेत. आता यामध्ये पुन्हा अर्धा ग्लास पाणी घालून परत मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून रात्रभर भिजत ठेवायचं. सकाळी या पिठावरील पाणी काढून घ्यायचं. हे काढलेलं पाणी आपण पुन्हा वापरणार आहोत. पूर्ण पाणी काढून झाल्यानंतर खाली राहिलेलं पीठ चमच्याने हलवून घ्यायचं. नंतर गॅसवर पातेलं ठेवून गॅस चालू करायचा. मी इथे एक वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं होतं, त्यासाठी पातेल्यामध्ये त्याच वाटीने आठ वाटी पाणी उकळायला ठेवायचं. आणि आपण पिठावरील काढून ठेवलेलं पाणी सुद्धा याच पातेल्यात घालून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं. पाण्याला चांगली उकळी यायला लागल्यावर पातेल्यामध्ये भिजवून ठेवलेलं नाचणीचं पीठ अशा पद्धतीने थोडं थोडं ओतायचं आणि एका हाताने पळीने हलवून सर्व मिक्स करून घ्यायचं. पिठाच्या पातेल्यात थोडं उकळत असलेलं मिश्रण घालून पातेल्याला लागलेलं पीठसुद्धा हलवून मिसळून घालायचं. सतत हलवत दहा मिनिटं मीडियम गॅसवर चांगलं शिजू द्यायचं. दहा मिनिटांनी गॅस बंद करायचा आणि थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. तयार झालेली आंबील पूर्ण थंड झाल्यानंतर यामध्ये अर्धा इंच आलं ठेचून घालायचं आणि अर्धा चमचा लसूणसुद्धा अशा पद्धतीने थोडा बारीक ठेचून घालायचा. लसूण ठेचून घातल्यामुळे लसणाचा सुगंध आंबीलमध्ये उतरतो, त्यामुळे आंबीलची टेस्ट छान लागते. सर्व मिक्स करून घ्यायचं. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तयार झाली आहे मस्त टेस्टी आणि उन्हाळ्यात शरीराला थंडावा देणारी नाचणीची आंबील. तरी तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने नाचणीची आंबील बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.